बदलापूर शहरामध्ये रेल्वे स्थानकाजवळ एक धक्कादायक घटना आता सध्या घडलेली आहे. आपण बघत आहात, बस जी आहे ती बस ड्रायव्हरनी का नगरपालिकेच्या कर्मचाऱ्याला धडक दिलेली आहे. नेमका हा संपूर्ण प्रकार कसा घडला, तर आपल्याला मिळालेल्या स्थानिक माहितीनुसार असं सांगितलं जात आहे की जो काही नगर परिषदेचा कर्मचारी आहे तो त्याची गाडी लावून इथे जवळच उभा होता बाजूलाच, रस्त्याच्या बाजूला. मात्र ज्या काही आपल्या बस आहेत तर त्या बस तिकडून आल्या आणि ती जी एक बस आहे आपली मुरबाडची बस होती असं सांगितलं जात आहे. आणि त्या बस चालकांचं लक्ष नव्हतं की काय त्याचं त्यालाच माहिती आहे. आता संपूर्ण माहिती जी आपण लवकरच समोर घेणार आहोत. मात्र त्यांनी त्याच दरम्यान रस्त्याच्या कडेला उभ्या असलेल्या त्या नगर परिषदेच्या कर्मचाऱ्याला जे आहे धडक दिली आणि त्याच दरम्यान त्याच्या हाताला वगैरे सुद्धा दुखापत जी आहे ती झालेली आहे. आता त्याला सध्या रुग्णालयामध्ये उपचारासाठी दाखल करण्यात आलेला आहे. तर ती जी काही बस होती ती बस आता सध्या पोलिसांनी देखील ताब्यात घेतलेली आहे आणि जो काही बस चालक होता त्याला देखील ताब्यात घेतलेला आहे. मात्र आपण जर बघत असाल तर या घटना वारंवार का घडतात, तर बदलापूर शहरामध्ये हा जो काही स्टेशन परिसर आहे तो अतिशय आपल्याला कोंडी जी आहे त्या ठिकाणी वाहनांची बघायला मिळते, जाण्यासाठी सुद्धा आणि येण्या जाण्यासाठी सुद्धा जे अतिशय जागा नसते आणि त्यामुळे कदाचित असं झालं का. मात्र जे काही मोठे वाहन आहे त्यांना जास्त जागा लागते. आपल्यासोबत काही आहे त्यांना विचारूया आपण नेमकं काय झालं, बघितलं का काय झालं ते?
बघितलं नाही आम्ही काय.
हा, काय माहिती मिळाली आल्यावरती इथे?
हा, आल्यावर असं ड्रायव्हरच्या इथे लागलंय, इकडे लागलंय बस.
असं बोलतात ते नगर परिषदेचे कर्मचारीच होते का
हा, कर्मचारीच आहे, म्हणजे गाडीवर असतात ते.
गाडीवर असतात. आता व्यवस्थित
आता त्यांना दवाखान्यात नेलं.
तर नगर परिषदेचेच कर्मचारी आहेत, गाडीवर असतात असं सांगितले जात आहे आणि त्यांना आता रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आलेलं आहे. पुढची जी काही अपडेट्स असेल आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहोत. परंतु तरी सुद्धा तुम्हाला एक सांगायचं आहे आज या ठिकाणी की तुम्ही सुद्धा जर रेल्वे स्थानकाच्या जवळपास कुठेही गाडी लावून त्याच्या आजूबाजूला जर तुम्ही थांबत असाल तर असं काही करू नका. कारण होतं काय की ज्या काही मोठ्या बसेस वगैरे असतात त्यांचं कधीही कंट्रोल जे आहे त्यांचं स्वतःच्या वरचं सुटतं आणि नंतर त्या धडक देतात किंवा काही होतात. तर असे अपघात होऊ नये यासाठी पहिले तर हा जो काही परिसर आहे हा मोठा करण्यात यावा यासाठीच आपण जे विनंती करणार आहोत. आणि आता पुढचे जे काही अपडेट्स असतील आम्ही लाईव्हच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत पोहोचणार आहोत. धन्यवाद.